सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांना नमस्कार. प्रशिक्षणार्थींचे मागण्यांसाठी निवेदन सादर. परमनंट करावे. दहा टक्के जागा राखीव सरकारी नोकरीमध्ये ठेवण्यात याव्यात. अजून नेमक्या काय काय मागण्या केलेल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास विसरू नका मित्रांनो. बघा, ही लोकमत वृत्तपत्रातील आलेली बातमी आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींचे मागण्यांसाठी निवेदन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत कार्यरत प्रशिक्षणार्थ्यांची युवक युवतींनी त्यांच्या समस्यांसाठी आणि मागण्यांसाठी शासनाला निवेदन दिले आहे. या योजनेत सहा महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधीत काम करणाऱ्या युवक युवतींनी त्यांच्या स्थैर्यपूर्ण भविष्यासाठी मागण्या केल्या असून त्या सोडवण्याची मागणी निवेदनात केली आहे. निवेदनात म्हटले आहे की महायुती शासनाने तरुणांना रोजगाराचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्यांवर कोणतीही ठोस कृती झालेली नाही. त्याबाबत पुढील मागण्या निवेदनात करण्यात आलेल्या आहेत. सर्वात पहिलं महत्त्वाचं आहे, सर्व प्रशिक्षणार्थ्यांना दरमहा किमान पाच तारखेच्या आत नियमित वेतन मिळावे. किमान वेतन कायद्याप्रमाणे कमीत कमी वीस हजार रुपये मासिक वेतन दिले जावे. वेतनाच्या प्रक्रियेत होणाऱ्या दिरंगाईस जबाबदार अधिकाऱ्यांवर कार्यवाही केली जावी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यक्षेत्रातच कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वैद्यकीय व प्रासंगिक रजांचा लाभ मिळावा. शासकीय परीक्षा व भरती प्रक्रियेत प्रशिक्षणार्थ्यांसाठी किमान दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्या. या मागण्यांचा त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आमच्या मेहनतीचे फळ म्हणून स्थिर रोजगाराची अपेक्षा असून मानधन व रजा हक्कांसाठी लढणे ही आमच्या कर्तृत्वाची गरज आहे. सरकारने आमच्या आश्वासनांची पूर्तता करून युवकांच्या सामर्थ्याचे उन उन्नत करावे. या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाने लवकरात लवकर पावले उचलावीत अशी अपेक्षा युवक युवतींनी निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदनावर एकशे पन्नास प्रशिक्षणार्थ्यांच्या सह्या आहेत. तरी मित्रांनो, हे निवेदन नंदुरबार जिल्ह्यातील जळगाव तालुक्यात तहसीलमध्ये देण्यात आलं. तसंच आपण सुद्धा युवक युवतींनी एकत्र येऊन आपल्या तहसील कार्यालयात अशाच प्रकारचं निवेदन द्यावे, जेणेकरून सरकारला जाग येईल आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कुठेतरी पावलं उचलले जातील. म्हणून सर्व मित्रांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा अशा प्रकारचं प्रत्येक तालुक्याला निवेदन द्यावे, ही नम्र विनंती. धन्यवाद मित्रांनो.